नमस्कार, मी करण. तर आपल्या इथं ड्रीपचं जे पाईप आहे त्याने आपण एक ऊसाला पाणी भरण्यासाठी एक जुगाड केलेलं आहे. 16 mmची नळी आहे आणि 16 mmचाच कॉक आहे आणि आपली सरी लई लांब नाही, एक 150 फूट सरी फक्त. आणि आपण इथं काय केलं, प्रत्येक याला एक 16 mmचं एक रबल टाकून त्याला एक जॉईनर टाकून एक छोटा कॉक करून प्रत्येक सरीला एक 16 mmचं पाणी लावलं आहे. आणि आपण 5चीच मोटर आहे फक्त, तर 5च्या मोटरीला 20 पाईप कॉक चालू करतो फक्त. एक फक्त 20 कॉक चालू केले. तर हे 20 कॉकमध्ये आपलं जवळपास एक 5 ते 6 तासात पूर्ण ज्या 20 सऱ्या लावल्यात त्या पूर्ण एक हळूहळू भिजतात आणि ऊसाला एकदम दमदमशी पाणी बसतं. म्हणजे हे पाणी जे असतं ते अंगचं पाणी असतं आणि पूर्ण वरती पण पूर्ण वरती बेड पण गार होतो आणि पूर्ण जमीन पण ओली होती. आपण जे पाट पाणी भरतो ते पटक्यात जाताना लगेच आपण बंद करतो, तर ते पाणी एकदम व्यवस्थित नाही भरत. प्रेशर दाखव, असे दमदमशी पाणी बसतं. आणि पुढं पण भरवायचं चालू आहे, इकडून भरीत आलो आहे. वरच्या ऊसाला पण आपण तसंच केलं आहे. तुम्हाला पाण्याचा प्रेशर दाखवतो. पुढं पण आपण असंच जुगाड केलेलं आहे. टोटल आपला 5 एकर ऊस आहे, 5 एकराला सेम टू सेम असंच केलं आहे. आता हे इथून आपण याला हे पहिलेच हे होतं आपलं, हां, पेप्सीचा ड्रीप होतं, तर ते कॅन्सल केलेलं आहे, ते काढून टाकलेलं आहे. आता इथं आपण नवीन नळ्या टाकणार आहे. म्हणजे या ऊसाचं सुद्धा असं सेम टू सेम असंच जुगाड करणार आहे.